नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती तसेच इतर सर्व परीक्षांसाठी काही महत्त्वाचे करंट अफेअर्स पाहणार आहोत. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, खालीलपैकी कोण चंद्रावर मोबाईल नेटवर्क लॉन्च करणार आहे? तर दिलेल्या पर्यायांपैकी नासा आणि नोकिया या ज्या संस्था आहेत किंवा कंपन्या आहेत, नासा आणि नोकिया या मिळून चंद्रावर मोबाईल नेटवर्क लॉन्च करणार आहेत. जगातील पहिले मोबाईल नेटवर्क असणार आहे. ठीक आहे, नासा आणि नोकिया मिळून करणार आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, पहिला छत्रपती संभाजी महाराज प्रेरणागीत पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणत्या गीतास देण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अनादि मी अनंत मी. ठीक आहे, अनादि मी अनंत मी या गीतास देण्यात येणार आहे. कोणता पुरस्कार? छत्रपती संभाजी महाराज प्रेरणागीत पुरस्कार दोन हजार पंचवीस. त्यानंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषा गौरव दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर मित्रांनो, दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारीला सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिवस साजरा करण्यात येतो. राष्ट्रीय विज्ञान दिन अठ्ठावीस फेब्रुवारीला साजरा करण्यात येतो. हा देखील प्रश्न बऱ्याच वेळेला विचारला जातो, लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील दुसरे कवितेचे गाव कोणते जाहीर करण्यात आलेले आहे? कोणते जाहीर करण्यात आलेले आहे? तर वणी शिरवाडे. ठीक आहे, वणी शिरवाडे हे महाराष्ट्रातील दुसरे कवितेचे गाव म्हणून जाहीर करण्यात आलेले आहे. आता पहिले कोणते जाहीर करण्यात आलेले अलीकडेच, ते कमेंट करून सांगायचं आहे. अलीकडेच पहिले कवितेचे गाव जाहीर झाले होते महाराष्ट्रातील, ते तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर तुहिकांत पांडे. तुहिकांत पांडे हे सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्त झालेले आहेत. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, पिंक लेडीज क्लब फुटबॉल स्पर्धेत भारतीय महिला संघाने कितवे स्थान पटकावले? कितवे पटकावलेले आहे? तिसरे. पर्याय क्रमांक क तीन हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सैन्य अभ्यास जलथल रक्षा दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? जलथल रक्षा दोन हजार पंचवीस, ठीक आहे, याचं आयोजन जे आहे ते गुजरात या राज्यामध्ये करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक ब गुजरात हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीत कोणते राज्य अव्वल ठरलेले आहे? कोणते? तर आपलं महाराष्ट्र. ठीक आहे, आपले महाराष्ट्र हे जे राज्य आहे ते प्रधानम प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीत अव्वल ठरलेले आहे. महाराष्ट्र लक्षात ठेवायचं आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणी देशातील पहिल्या ई एफ आय आरची नोंद झालेली? देशातील पहिल्या इलेक्ट्रॉनिक एफ आय आरची नोंद कोणत्या ठिकाणी झालेली आहे? तर बघा, जम्मू आणि काश्मीर देशातील पहिली ई एफ आय आर. पोलीस भरतीसाठी फाईव्ह स्टार रेटेड हा प्रश्न असणार आहे. बघा, हा प्रश्न येणाऱ्या भरतीत विचारला जाऊ शकतो. देशातील पहिली ई एफ आय आर जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी नोंद करण्यात आलेली आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिली हायपरलूप टेस्ट ट्रॅक कोणी बनवली आहे? कोणी बनवलेली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, अ आणि ब, म्हणजेच I I T Mandra I I T Madras आणि भारतीय रेल्वे यांनी संयुक्तरित्या भारतातील पहिली हायपरलूप टेस्ट ट्रॅक बनवलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय विज्ञान दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? मागे आपण पाहिलेलं आहे बघा, अठ्ठावीस फेब्रुवारीला. दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारीला भारतामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यात येतो. ठीक आहे. सत्तावीसला आपण पाहिलेला आहे मराठी भाषा गौरव दिन. त्यानंतरचा प्रश्न आहे, A I powered tool A M R sense कोणी विकसित केला आहे? कोणी विकसित केलेला आहे? तर I I T Delhi. पर्याय क्रमांक अ, I I T दिल्लीने A I powered tool A M R sense विकसित केलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, वित्त वर्ष दोन हजार चोवीसमध्ये कोणती कंपनी देशात सर्वाधिक प्रत्यक्ष कर देणारी कंपनी बनलेली आहे? कोणती कंपनी आहे? तर रिलायन्स. रिलायन्स इंडस्ट्रीज ही जी कंपनी आहे ती वित्त वर्ष दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक प्रत्यक्ष कर देणारी कंपनी बनलेली आहे भारतामध्ये. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशाने ब्ल्यू व्हिसा जारी केलेला आहे? कोणत्या देशाने केलेला आहे? तर यू ए ई. ठीक आहे, यू ए ई या देशाने केलेला आहे ब्ल्यू व्हिसा. त्यानंतर प्रश्न आहे, हेरत उत्सव कोणत्या समुदायातर्फे साजरा करण्यात येतो? हेरत उत्सव हा काश्मीरी पंडित या समुदायातर्फे साजरा करण्यात येतो. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, कोणत्या देशातील वैज्ञानिकांनी चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा पहिला विस्तृत जिओग्राफिकल मॅप तयार केलेला आहे? कोणत्या? तर आपल्या भारत देशातील वैज्ञानिकांनी चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा पहिला विस्तृत जिओग्राफिकल मॅप तयार केलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, पौष पौर्णिमेला प्रारंभ झालेला महाकुंभ मेळा कोणत्या मुहूर्तावर समाप्त झाला? महत्त्वाचा प्रश्न आहे. महाकुंभ पूर्ण जगामध्ये ट्रेंडिंगमध्ये होता. ठीक आहे. तर याच्यावर एक ते दोन प्रश्न तुम्हाला पोलीस भरती किंवा इतर परीक्षांमध्ये पाहायला मिळणार आहे. ठीक आहे. तर कोणत्या मुहूर्तावर समाप्त झालेला आहे? तर महाशिवरात्री. पर्याय क्रमांक क महाशिवरात्री या मुहूर्तावर समाप्त झालेला आहे. ठीक आहे, जवळपास पासष्ट करोड भाविकांनी कुंभस्नान केलेलं आहे, पासष्ट करोड. ठीक आहे, पंचेचाळीस करोडचा अंदाज होता, परंतु पासष्ट करोड भक्तांनी या ठिकाणी भेट दिलेले किंवा स्नान केलेलं आहे. ठीक आहे, हा वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे जगातील. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? कोणाची निवड झालेली आहे? संतोष दानवे. पर्याय क्रमांक ड संतोष दानवे हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, पहिले अंडरवॉटर संग्रहालय आणि कृत्रिम रीफ कोणत्या राज्यात बांधण्यात आलेले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब महाराष्ट्र. त्यानंतरचा प्रश्न आहे, एकाहत्तरवी वरिष्ठ राष्ट्रीय कबड्डी चॅम्पियन स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले? कोणी पटकावलेले आहे? तर सर्व्हिसेस. पर्याय क्रमांक क सर्व्हिसेस हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, टोकिन खाडी कोणत्या देशातील विवादित क्षेत्र आहे? कोणत्या? तर चीन आणि व्हिएतनाम या दोन देशांमधील विवादित क्षेत्र आहे टोकिन खाडी. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने शाळेमध्ये तेलुगू विषय अनिवार्य केलेला आहे? कोणत्या शा राज्याने? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे तेलंगणा. तेलंगणा या राज्याने शाळेमध्ये तेलुगू हा विषय अनिवार्य केलेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे, शीख विरोधी दंगली केसमध्ये कोणाला जन्मठेपेची शिक्षा झाली? कोणाला झालेली आहे? तर सज्जन कुमार यांना शीख विरोधी दंगली केसमध्ये जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, I C C champions ट्रॉफीमध्ये कोणता खेळाडू सर्वोत्तम वैयक्तिक धावा करणारा खेळाडू ठरलेला आहे? कोण? तर इब्राहिम जादरान. पर्याय क्रमांक क इब्राहिम जादरान. इब्राहिम जादरान हा कोणत्या संघाकडून खेळतो हे मला कमेंट करून सांगायचं आहे. तर अशा प्रकारे आपण चोवीस अतिमहत्त्वाचे काही करंट अफेअर्स या व्हिडिओतून कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.